हां,
मी स्वाती चिबळे.
स्वाती चिपळे.
आम्ही आता तवला चाललोय. मस्तपैकी धबधबे वगैरे, मासे वगैरे खाणार आणि मस्त मजा करणार.
खेकडे.
खेकडे, मासे.
तुझं काय म्हणणं आहे?
माझं काही म्हणणं नाही, फक्त मला खायला घाला पोटभर, बस एवढंच म्हणणं आहे माझं, दुसरं काही नाही.
तिकडे धरणात नेऊन टाकतो ना तुला.
नको नको, तसं काही करू नका.
खेकडे मासे खायला खा ना तिथं जाऊन धरणात.
नको नको, फक्त मला इथं पोटभर खायला घाला आणि बिल द्या आणि मला न्या, बस, बाकी काय नको.
साडू, तुमचं काय म्हणणं आहे?
कशाबद्दल?
आपण कुठं चाललोय, काय करणार
आता मी चाललो आमच्या आजीच्या गावाला.
आणि काय करणार जाऊन?
तिथे जाणार, धबधब्यावरती मस्तपैकी आंघोळ वगैरे करणार, मस्तपैकी मासे वगैरे पकडणार, खेकडे खाणार आणि मस्तपैकी जी ताणून देणार ती संध्याकाळीच उठणार.
बारा वाजता.
ओके. आम्ही घरनं डबे आणल्यात आणि भाजी काय आणली बघा, बटाटा आणि
दादा तिळकुट, गाव
तिळकुट तिळकुट.
तिळकुट.
गावाकडचं तिळकुट.
गावाकडचं मावळातलं प्रसिद्ध तिळकुट.
ए उडन उडन.
बघू कसं असतं तिळकुट.
अगं अगं, पुडी पुडी
पुडी पुडी
यूट्यूब
आहे ना, नक्की त्यात ठेव.
पिशीत पिशी सारखा काम झाला.
मित्रांना दाखवू द्या आम्हाला
आहे.
हे पहा मित्रांनो, तिळकुट. अशा प्रकारे तिळकुट असतं.
तिळाच्या तिळाचा
अहो तीळ घ्यायचंय मला जाताना.
तिळ काळ्या तिळाचं तिळकुट असतं.
आधीच सांग.
आणि ही आम्ही मागवली चवळीची भाजी.
चवळीची बटाटा.
आणि आता वडापाव
त्याच्यात किती जण खाणार त्या चवळीच्या भाजी?
तसं बुडू बुडून खायचं सगळ्यांनी, त्यात काय एवढं
बुडून बुडून खायचं. बघू अजून काय चपाती काय काय आणले बघू द्या मला, दाखवा जरा दाखवा.
सगळ्यांनी
आणि हे बघा चपात्या भरपूर आणलेल्या आहेत आणि वडापाव पण सांगितलं आहे.
उडून उडून खायचं सगळ्यांनी.
ह्या ह्या दोघींना आहे ना, ह्या
किती चपात्या आणल्या?
लय आले मी बारा पंधरा चपात्या त्या.
दोघी बहिणी नुसत्या खादाड आहेत.
हा.
वडापाव लय आवडतो ह्यांना. आणि मग गॅस झाला की ठास ठूस ठूस करतात.
आम्हाला नाही तुम्हाला
आता हे बोलायची गरज होती काय?
तुम्हाला
<laughs>
आणि हे आमचे मेवणे, यांना पण वडापाव लय आवडतो.
आम्हाला नाही आवडत.
आहे का नाही आवडतो?
नाही नाही नाही, पाव तुम्हाला देणार, वडा मी खाणार.
नाही आवडत? बरं ठीक आहे. असं चांगलं नाही मला सोडून नाही हो का, भूतावानी हो का सगळं तुटून पडलं. अरे अजून एक प्लेट येणार आहे. हां बघा, एक कधी न मिळालं आणि गाटक्याने गिळालं. हे बघा साडू आहे का काय काय कुठून आले तुम्ही? दुष्काळातून आले काय? अरे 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 बघा बघा आहे का हे असं खातात हे. अजून एक प्लेट मागवली. अरे मला ठेवता का नाही?
दाजीचा का बोलायचं.
खायची मला. अजून एक प्लेट मागवली, अजून एक प्लेट मागवली. बघ. अरे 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 प्लेट घे एखादी, प्लेट घे,
चवळे आहे.
प्लेट घे एखादी.
आता आम्ही सगळे मिळून वडापाव खाणार आहे. बघू कशी काय टेस्ट आहे. श्रीनाथ हॉटेल. आम्हाला एक प्लेट दिली का चवळीची?
कागदात टाक.
माझी आली का? आता हात लावायचं नाही कुणी.
गेला ना तर देशामध्ये तांदळाचा तुटवडा येईल.
हा बघा बघा.
आज जरा कमीच जेवलोय, फक्त दोनच चपात्या खाल्ल्या आणि थोडं वाटीभर भात घेतलाय.
हा, हे जर असं जर चालत राहिलं ना तर देशामध्ये तांदळाचा तुटवडा येईल की. हा?
येऊ दे की, मावळी लोक कशासाठी आहेत?
हा,
माल पिकवायसाठी.
तुमच्यासारखे असे चार पाच घेऊन फिरलो तर आम्हाला विकायला लागायला लागाल.
म्हणजे आम्ही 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 लोक शेती करायची आणि तुम्हाला फुकट खायला घालायचं. होय,
अरे मग आम्हाला जेवाय नको काय आम्हाला?
शेती करा, जेवायला पाहिजे तर.
एक नंबर चवळीची भाजी आणि भात. तब्येत खुश झाली माझी. काका एक नंबर भाजी बनवली तुम्ही, एक नंबर भाजी बनवली, चवळीची भाजी. पार्सल घ्यायची का भाजी?
घ्या तुम्हाला घ्यायची असेल तर.
गार झालं चाललं.
आमचं जेवण झालेलं आहे, आता आम्ही निघणार आहे.
आणि तुला मी ना बरं का स्वाती, लय बारीक खायला.
आणि हे वडापावसाठी बघा कसे बडबड करायला लागल्यात.
जेवण नाही झालं आमचं.
दोन वडापाव खाल्ले तरी अजून वडापाव पाहिजे यांना.
यांनी चार चपात्या, दोन डिश भात आणि तीन प्लेट भात आणि एक वडापाव पण
गप, मी कमीच जेवले, मी कमीच जेवले, थोडंच वाटीभर भात खाल्लाय.
वाटीभर.
तुम्ही तर चार चार चपात्या हादडल्या माहिती आहे का?
नाही
आणि परत आता टाकाव चहा मागवला. हे काय चहा?
वाटीत चहा ओतून घ्यायचा का? दरे बावड्या, दर.
ए इकडं आण, तो मला एक आणा चहा.
बावड्या, दर पकडा. तुला काय
चहा पिण्यासाठी बी यांची भांडणं चालल्यात. हा, आणि बिचारे गरीब बसले इकडं.
ताक खाल्ले, भात खाल्ले, चपात्या खाल्ल्या तरी चहा
काय होत नाही मला.
घ्यायचं का? घे की.
बघा मित्रांनो, पाऊस असा येतोय, बारीक आहे, जास्त मोठा नाही, पण येतोय पाऊस बारीक.
चांगलं आहे का बघ.
तुम्हाला धरणापाशी गेले मी दाखवतो कसं काय पाऊस आहे.
मग काय चांगला असला तरी त्याला ग्लास मध्ये त्यांनी टाकून देतो.
आता रोडने आम्ही चाललो तर बघा असा पाऊस आहे मावळात. फिरायला यायचं असलं तर तुम्ही या, धबधबे चालू झालेले आहेत.
आला का तो
पण वायपर मार,
वायपर मारा तुमचा, तोडून मारा नाही तर खोलून मारा.
वायपर काय तोडून मारू का आता? बघा वाघ आला, वाघ आला. बघा आता रस्त्यात मध्ये आम्हाला वाघ आडवा आलाय.
हा. हा.
<laughs> बघा मित्रांनो, हा का असे जनावर मध्ये येतात.
बैल आहे तो.
आणि हे पाऊस बघा कसं चालू आहे.
कुठे गेला?
हे काय हे काय पाऊस चालू आहे. आम्ही आता बघा पावसात भिजायला आलेलो आहे.
हा, छत्री घेऊन.
हा, छत्री घेऊन <laughs> आणि पावसात भिजल्यानंतर भिजत भिजतच असं जाणार आहे घरी.
व्यवस्थित नाही आलो.
आणि कपडे काय बदलायला आणले नाही, भिजून असंच बसणार गाडीत आणि जाणार.
अजिंक्य तारा.
अजिंक्य तारा किल्ल्याचं नाव आहे आणि इकडे हॉटेलला नाव दिलेलं आहे अजिंक्य तारा.
काय यार, पुढचं काही दिसत नाही आणलाय म्हणजे वायपर चालू ठेवा.
वायफर बंद करणार आहे मी.
खाली घे ना बावड्या मोबाईल,
नका करू.
हा,
खाली ठेवून, खाली खाली. हम्म.
भारी वाटते कसलं मस्त हिरवा गार असं
हे बघा कसं काय आहे, सगळा चिखल झालेला आहे
बावड्या मला
गाव,
साईड साईडला.
व्हिडिओ.
हो, इकडच्या बाजूने घ्या.
असं गाव पाहिजे.
मग मी तुला गाणं करून देते
आणि इकडे बघा गाड्या उभ्या आहेत, गाड्या फेल झालेल्या आहेत.
इंस्टाला.
आणि इथं मोठे धबधबे आहेत आणि दरड बी कोसळते. मित्रांनो तुम्ही बघत राहा, इथं आम्ही गेल्यानंतर काय तुम्हाला बघायला मिळेल बघा. आम्ही गेल्यानंतर तुम्हाला सगळं दाखवतो.
वायपर चालू ठेवा हो तुमचा.
आणि आमचं वायफर चालू ठेवलेलं आहे. तुम्ही जास्त बडबड करू नका आणि आगाऊपणा करू नका, आम्हाला सगळं समजतंय. हे कशाचं झाड आहे सांगा. हो का, हो का, कशाचं झाड आहे सांगा कमेंट करून. हे पहा जंगल. आणि भावड्या भावड्या तुझे पाचशे रुपयाचा प्रवास संपलेला आहे, तू चालत आहे काय?
वेतन
ठीक आहे, मी असं नाही करून असं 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 नाही मला, असं
आम्ही होय.
पाचशे रुपये तू दिले त्याचा तुझा इथपर्यंत प्रवास संपलेला आहे, आता तू चालत ये.
असं नाही मला. मग टपवून आहे ना, टपवून आहे
ए तुम्ही कुठे चालले,
सुसू करायला सुसू.
कुठे चालले? साडू, हो साडू, मला आहे ना जोरात आली.
जा ना इथे कोपऱ्या, तिकडनं कोण बघतंय? या इकडे, या इकडे.
नाही माणसं बघतात माणसं, अरे माणसं बघतात.
काढा काढा नाही काढा बाय.
ए, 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 ए.
हा आला घार, आली घार तवची.
<laughs> No, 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 no.
बघा आम्ही आलोय तवला, तवच्या रोडला.
काय दात काढते ये तिकडून परत. आता मला सांगायचं ना का मी तुम्हाला देणार आहे म्हणून.
आणि बघा ए ए तुम्ही काय काय गमती जमती केल्या?
भिकाऱ्यासारखे आले माझ्यासमोर हात मात्र.
होय,
आम्ही या गमती केल्या काका. आता बघा येईल ही लैला मजनू.
ए हो, आता व्हिडिओ कर हा, आणि तू ये घेऊन.
हां हां
चालू आहे ना दाजी?
चालू आहे.
हां
काय अरे हड कोण
भाड्याचं दुकान.
आला का?
हा हा व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओला टाक.
असलो लय मजा आली,
सोन्या आम्हाला पाच वाजला पुण्याला पोचायचं.
लय कॉमेडी. साडू मी म्हणलं कॉमेडी नसतात, साडू तर भारी माणूस आहे राव. हाड तिकडं. कसं कसं डायलॉग साडू पहिले इकडे इकडे.
हर तिकडा.
हां कसं गेलं? हां इकडे इकडून या ना. हां कसं गेलं साडू? हां कसं गेलं?
ए, हड, कोण आहे?
आईला बायको राव तुमची, असं म्हणते का आड तिकडे.
ए चला चला बसा, चला.
बरं चला,
डोंगर बघ कसले फुलले निघले. पाऊस पडल्यावर झाडांची
ड्रायव्हिंग घे ना, ड्रायव्हिंग.
अहो दमाने.
गरम भारी येते
कसं आहे निसर्ग? हा,
नंबर.
निसर्गरम्य ठिकाण, सवत, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
बऱ्यापैकी पाणी आले म्हणला धरणात आहे ना, बऱ्यापैकी पाणी आले.
अरे वा, एक नंबर. आता आता एक नंबर या.
नाही पाणी नाही
आले पाणी हे काय
पाणी बघा की मग
आहे काय, पण खाली का गेलं नाही पाणी?
वा छान.
तर भर भरता भरता जाईल ना.
हे गाडी यार उडती तुमची.
अरे खाली नाहीच आहे ना, पण
बघा ना इथं कुठं आले की, बघा ना पाणी कुठं आले.
मित्रांनो, गेल्या वर्षी आम्ही आलतो तेव्हा हे सगळं वाहिलं होतं. तुम्ही मागच्या वर्षीचा व्हिडिओ पाहिजे तर बघू शकता, हे सगळं वाहिलं होतं. आणि आता हे नवीन ब्रिज झालेलं आहे आणि आता वाहण्याचं काय भीती नाही आता, म्हणजे मोठा रोड झाला आहे आणि भरपूर काय अशा नळ्या नळ्या टाकलेले आहेत.
आहे धबधबा चालू.
आणि बघा पाणी चालू आहे. आता तुम्हाला दाखवतो एक मिनिट व्यवस्थित, थांबा.
मी आता गाडी बंद केली, आता मी बाहेर निघतोय मित्रांनो, थांबा तुम्ही जरा.
आता गाडी बंद केली, आता उतरतो खाली.
हँडब्रेक लावला का
हा हँडब्रेक लावलेला आहे. आणि बघा आता वरती ना प्लॉटिंग, म्हणजे त्यांनी प्लॉट घेतलेले आहेत बऱ्याच लोकांनी. आणि थोड्या दिवसांनी हे सगळं खाली येत असतं, कारण त्यांनी ना सगळी नासाडी चालवली इकडं, निसर्गाची सगळी वाट लावली.
पाण्यामध्ये बस, पाण्यामध्ये.
बघा मित्रांनो, असा रस्ता आणि असा ब्रिज झालेला आहे आणि असं पाणी हो का. बघा. हे अरे काय करता तुम्ही, काय करताय?
हा त्या दगडावर बस. हा
अरे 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 छी छी छी, अरे छी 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 छी, अरे छी छी छी.
हा आणि पाय पायाने सोड असे, आणि पाय असे हलव, पाय हलव असे, पाणी सोड पूर्ण,
खराब होईल ते कपडे.
पाय सोड सोड.
अहो तिकडे ते माणूस, हो वहिनी, तिकडे ते माणूस हागला होता मागाशी.
तुम्ही काय धुवायला आलता काय?
छी छी, घाण घाण.
आम्ही बघितलं जरा जाताना.
आम्ही बघितलं होतं ते माणूस जाताना.
काय करावं तेच कळत नाही हो अजिबात.
हा घेणार म्हणला मी बसले होते.
छी छी छी. छी, घाण घाण, असले घाण पाण्यात, छी घाण पाण्यात. अरे रे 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 बेकार.
इथं एवढं गुडघ्या एवढं पाणी होतं, या गुडघ्या एवढं पाण्यात रात्रीचं बारा वाजता आम्ही इथनं गेलो.
हो मग इथून आम्ही गेलतो चालत, असाच रोड होता खाली आणि असंच आम्ही चालत गेलतो आणि असं वर का निघाला होता रोड.
भाऊ, मी, वहिनी इथनं. हे पूल सगळा इकडं होता.
हे आत्ताच नवीन झाले ब्रिज.
पुढं बघा.
मी पोचलो आत्ता एवढ्यात तव येते आणि आता यांचं नियोजन नियोजन हे स- काय सुकट नाही, बोंबील भाजून आणि सुकटीची चटणी खायचं नियोजन आहे.
ते आता नाही काय केल्यावर हे बघ, बघ, हे बघ त्याला भाजलो.
बघा कसं मस्त हिरवगार झालेलं आहे. ऐ टॉमी, टॉमी कमान टॉमी,
शेळ्या बांधलेल्या. हो, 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 शेळ्या.
पाली बिली हो.
भावड्या तुला नाही म्हणत हा? तिकडे मागं टॉमी आहे. टॉमी, टॉमी तिकडे बसलाय.
मला कशाला वाढायला लावा.
हक टॉमी बसलाय बघ झाडाखाली, हक हक झाडाखाली कसं आहे टॉमी.
हे कोणी केलेले? हे असं?
पांडुरंग, हा पांडुरंग. आपल्या विरोधात कोणतरी येतं आणि असं हे घाण करून जातं, घराचं सगळं सत्यानाश करून टाकलंय. कोण येतं जरा शोधा बरं का, कोण येतं
हे दाजीच.
हे
ते शोधा तो माणूस, आणि परत त्याला चावी द्यायची नाही.
हे आणि हे.
कोण जे येईन घाण करतं ना त्याला चावी द्यायची नाही.
नाही.
काय कोणी बी असो मायकलाल.
सोनाचा बाप अडवायला पाहिजे फक्त आम्हाला.
अरे तुम्हाला कोण म्हणतंय, तुम्हाला कोण म्हणतंय,
गाणी करणारा तुम्हाला काय कोण होतं?
आम्हीच येतो आठवड्यातनं.
चावी मागाय चावी मागायची गरजच नाही.
कशाला येता तुम्ही? हे फार्म हाऊसला, हे बघा आमचं फार्म हाऊस, आमच्या सासऱ्यांचं फार्म हाऊस बघा कसं आहे, तुम्हाला कसं वाटतंय बघा. इतकं सुंदर मस्त बांधले आणि इथं मस्त बोरबीर घेतलेलं आहे, पाण्याचे काय टेन्शन नाही. इतकं छान मस्त केले बघा. घर बघा कसं आहे मित्रांनो, कमेंट करून सांगा कसं वाटतंय घर. आता आहे ना भातं टाकलेली आहेत, भातं अजून लावायला आली नाहीत, पण येतील एक पंधरा आठ पंधरा दिवसात येतील काय? होय येतील झाडू हे भातं लावा पंधरा दिवसात येतील.
हो काय हे पण आता पंधरा दिवसात येतील.
आणि पाऊस खूप आलाय, चला साडू चला, पाऊस जोरात आलाय बरं का. अरे बापरे, अरे बापरे, लय जोरात आलाय, अरे बापरे. बघा रोप अजून खाचरत पाणी नाही, पाऊस कमी आहे.
खेकडा आहे ही अमरी नाही.
<laughs> भेटली का? आहे बारीक आहे, बारीक आहे.
आंबा हे घ्या.
अरे खराब आहे हो, हे खराब आहे.
हम्म?
काढू कच्ची कच्ची ठेव का तिकडे.
हम्म.
हे पहा आमचं साडू अं, दाताने चावत नाही मटण, म्हणून ते सुकट आणली. सुकटीची आमटी खातात आहे का नाही?
आमची नाही.
आता म्हणा ना, हा आमटी खातोय होय.
काय नाही खात आम्ही.
मग काय उपाशी राहता का? नालायक, कुछ भी बोलते. भावड्या काय खातो?
मिरच्या ठेचा.
मिरचीचा ठेचा. मी खातोय आमरस आणि भात.
हम्म.
आंबरस बघून म्हणते ना.
शी कुत्रे.
आमरस आहे का लघु आहे काय माहिती.
ओय, छे! ए, नालायक. बघा मित्रांनो, होळाला पाणी चांगलं चालू झालेलं आहे. पाऊस भरपूर आहे वरती. बघा बघा किती पाऊस आहे. आणि हे बघा रील्स काढतात, बघा कसे रील्स काढतात. हा. कसे रील्स काढतात आहे का? आमची झाली आता जायची तयारी.
पातेलं नाही ठेवलं आतमध्ये.
आता आम्ही निघालोय पुण्याला. साडू आता उरकते, ड्रेस घालतात पटपट, वाघाचा ड्रेस घाला लवकर, चला. आणि वहिनी साहेब कुलूप लावा लवकर, कुलूप लावा, कुलूप लावा.
ए ते काय होय, ते काय तवा आहे का?
नाही.
ते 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 हा काय?
आपल्या फार्म हाऊसला कुलूप लावा, फार्म हाऊसला कुलूप लावा पटपट.
टी शर्ट ठेव म्हणलं ना.
ते ह्याच्यात ठेव दोन आत ठेव, नाही तर खराब होईल बाहेर.
पाऊस असा चालू झालेला आहे. आता आम्ही पुण्याकडे येतोय.
हो मला का ना फोटो लगेच फोटो काढा ना.
आणि हे आमचे मेवणे डॉन कसे दिसतात बघा, आम्हाला सांगा <laughs> कमेंट करून.
आता चेहरा बिरा फुटला नाही.
इथं आलो आणि काय तरा झाली बघा.
चांगला फोटो काढा ना.
आता निघालोय आम्ही, निघालोय इथून तवामधनं. आणि पाऊस तर बघा इतका भयंकर आहे, जबरदस्त पडतोय पाऊस. म्हणून आम्ही पॅक करून घेतली गाडी, पुढं पाणी येऊ नये.
<laughs>
आणि पाऊस तर लय आहे.
काय हो पुढचं काय दिसून नाही येते बाबा.
हो का, पुढचं काय दिसतंय का बघा.
बॅग मध्ये टाकला होता बाई मी.
अरे काय होता होता करते.
प- मोरया
डबा घेतला
छत्री नुसती बघायला आणली होती का?
मंगलमूर्ती मोरया.
ते
काहीच दिसेना,
कुठे छत्री?
नवऱ्याला पाऊस लागतो म्हणून.
छत्री कुठे?
काहीच दिसेना काहीच. हे चार कैदी धरून आणले नाही तो उभे केल्यात. बघा कसे वाटतात बघा हे.
फोटो काढत नाही.
थांब, काढतो काढतो. हे धर, हो. हे काढतो, हा काढता येतं फोटो. हा फोटो बी काढता येतं, शूटिंग बी काढता येतं.
बरं.
काय कसलं लोकेशन आहे भारी.
आणि आपला पाच जणांचा आता.
अहो या ना.
चला, पाच जणांचा काढायचा. गार लागते.
पा धरण भरायला खूप अवकाश आहे पण.
लय वेळ आहे नंतर.
दाजी या.
थांबा ना दोन मिनिटं जरा. मला
खाली बघा. जगू दे, तिथे जाऊन बस, मी तुझा फोटो काढ. लय गार लागतं.
चांगला पाऊस आलाय परत.
गाय मला आवडते पण गाय
या सगळ्या गाडीला बांधून.
आणि जा पुण्याला घेऊन.
किती छान दिसतेत बघ ना.